श्रोते हो, भाद्रपद महिना, हिरव्या वेली, डोलणारी झाडे, मातीचा गोड सुगंध आणि पायलांच्या आवाजाने कजरी गाणी. हा तो काळ आहे जेव्हा पृथ्वीवर हिरवळ पसरते आणि प्रेम, भक्ती आणि सौभाग्याचा उत्सव साजरा केला जातो. या भाद्रपदात कजरी तीज येते, जी भारतातील असंख्य महिला मोठ्या प्रेमाने आणि श्रद्धेने साजरी करतात. पण तुम्हाला माहिती आहे का की हे व्रत कसे सुरू झाले? चला, आज मी तुम्हाला ती अमर कथा सांगतो, जी ऐकल्यानंतर तुमच्या हृदयात भक्तीचा दिवा पेटेल आणि श्रद्धेचा प्रकाश तुमच्या डोळ्यांना भरून येईल. मित्रांनो, कजरी तीज, ज्याला काही ठिकाणी हरियाली तीज असेही म्हणतात, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला साजरी केली जाते आणि हा सण विशेषतः उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये, विशेषतः उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान आणि झारखंडमध्ये मोठ्या उत्साहाने आणि भक्तीने साजरा केला जातो. हा दिवस विवाहित महिलांसाठी अखंड सौभाग्य, पतीचे दीर्घायुष्य आणि कुटुंबातील सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे. या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा करण्याचा विधी आहे. तसेच चंद्राची पूजा करणे देखील खूप फलदायी मानले जाते. मित्रांनो, कजरी तीज हे नाव कजरी या शब्दापासून आले आहे, ज्याचा अर्थ गडद हिरवा किंवा गडद काळा रंग आहे, जो भाद्रपदाच्या हिरवळीचे आणि सजावटीच्या कजरी रेषांचे प्रतिनिधित्व करतो. हा सण निसर्गाच्या तारुण्याचा, प्रेमाचा आणि पवित्र वैवाहिक बंधनाचा उत्सव आहे. महिला या दिवशी उपवास करतात, ज्यामध्ये त्या दिवसभर पाणीही पित नाहीत आणि रात्री चंद्र पाहिल्यानंतर उपवास सोडतात. परंतु या उपवासामागील कथा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नाही, तर प्रेम, त्याग, तपश्चर्या आणि अद्भुत श्रद्धेचे जिवंत उदाहरण आहे. या कथेची पार्श्वभूमी प्राचीन काळातील आहे, जेव्हा पृथ्वीवर सत्ययुग होते आणि राजे आणि सम्राटांचे राज्य धर्म, न्याय आणि प्रतिष्ठेवर आधारित होते. त्या काळात बुंदेलखंड प्रदेशात एक अतिशय धार्मिक, लोकांचे रक्षण करणारा आणि शूर राजा राज्य करत होता, ज्याचे नाव वीर सिंह होते. राजा वीर सिंह आपल्या राणी इंद्रावतीवर खूप प्रेम करत असे आणि त्याची प्रजा देखील त्यांच्याशी त्यांच्या पालकांसारखी वागणूक देत असे. राज्य आनंद, समृद्धी आणि आनंदाने भरलेले होते. पावसाळ्यात जेव्हा पृथ्वी हिरवी चादर घालत असे, नद्या खळखळत असत, शेते हिरवीगार होत असत, तेव्हा राजा आणि राणी स्वतः शहरात भेट देत असत आणि त्यांच्या प्रजेचे कल्याण विचारत असत. पण आनंद आणि समृद्धीचा हा काळ फार काळ टिकला नाही. एके वर्षी भाद्रपद महिना आला, पण पावसाने त्याचे पल्लू बांधले आहे असे वाटले.
शेते सुकू लागली, नद्या तहानेने ओरडू लागल्या आणि शेतक्यांच्या चेहऱ्यावरून हास्य नाहीसे झाले. राजाने ताबडतोब दरबाराला बोलावून उपाय विचारला. जेव्हा पुजारी आणि मंत्र्यांनी गणिते केली तेव्हा त्यांना कळले की राज्यात पाऊस थांबण्याचे कारण एक विशेष दोष आहे, जो दूर करण्यासाठी एका धार्मिक स्त्रीला, जी तिच्या पतीवर पूर्णपणे समर्पित आहे, तिला भाद्रपद महिन्याच्या तिसऱ्या दिवशी कठोर उपवास करावा लागेल आणि भगवान शिवपार्वती आणि चंद्राची पूजा करावी लागेल. हे ऐकून राणी इंद्रावतीचे हृदय धडधडू लागले. तिला माहीत होते की हा उपवास सोपा नाही. तिला दिवसभर पाण्याचाही त्याग करावा लागेल, कठोर नियमांचे पालन करावे लागेल आणि रात्रभर जागृत राहावे लागेल. पण ती तिच्या राज्यासाठी आणि प्रजेसाठी कोणत्याही त्यागाला तयार होती. तिने लगेच उपवास करण्याचा निश्चय केला. मित्रांनो, भाद्रपदाच्या तिसऱ्या दिवसाचा दिवस आला. सकाळी राणीने स्नान केले आणि स्वच्छ कपडे घातले, कपाळावर सिंदूर लावला आणि कपाळावर काजळासारखी खोल बिंदी लावली. हातात हिरव्या बांगड्या आणि पायात पायलांचा गोड आवाज, जणू ती स्वतः माता पार्वतीचा अवतार आहे. तिने शिवपार्वतीच्या मूर्तीला सुगंधित पाण्याने स्नान घातले, चंदन, तांदूळ आणि सुंदर फुले अर्पण केली आणि शांतपणे प्रार्थना केली, हे महादेव, ज्याप्रमाणे माता पार्वतीने तप करून तुम्हाला पती म्हणून शोधले, त्याचप्रमाणे माझ्या अखंड सौभाग्याचे रक्षण करा आणि माझ्या राज्यात पावसाची कमतरता दूर करा. राणी दिवसभर पाणी आणि अन्नाशिवाय राहिली. सूर्याच्या उष्णतेने आणि पावसाळ्याच्या आर्द्रतेने तिचे शरीर थकले, परंतु तिच्या मनात अढळ श्रद्धा होती. संध्याकाळपर्यंत ढगांचा एक हलका थर आकाशात व्यापला. राणी चंद्र उगवण्याची वाट पाहू लागली. हा तो क्षण होता जेव्हा तिच्या उपवासाचे फळ प्रकट होणार होते. पूर्वेला पांढरा तेज असलेला पौर्णिमा उगवताच राणीने चंद्राचे दर्शन घेतले, अर्घ्य दिले आणि भगवान शिवपार्वतीला नमस्कार केला. त्याच क्षणी आकाशात गडगडाट झाला आणि जणू देव तिच्या तपश्चर्येने प्रसन्न झाले आहेत. पावसाच्या सरी कोसळल्या, कोरडी जमीन ओली झाली, शेतक्यांच्या चेहऱ्यावर हास्य परतले आणि संपूर्ण राज्य आनंदाने आनंदित झाले. हे पाहून राजा वीरसिंह यांनी राणीची स्तुती केली आणि म्हणाले, देवी, आज तू केवळ तुझ्या पतीप्रती असलेली तुझी कर्तव्ये पार पाडली नाहीत, तर संपूर्ण लोकांचे जीवन सुधारले आहे.
तुझी ही श्रद्धा आणि त्याग नेहमीच अमर राहील. तेव्हापासून दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल तृतीयेला स्त्रिया कजरी तीजचे व्रत करतात, देवी पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा करतात आणि चंद्राचे दर्शन घेतल्यानंतर उपवास सोडतात. हे व्रत केवळ वैवाहिक प्रेमाचेच नाही, तर त्याग, तपस्या आणि जनकल्याणाच्या भावनेचेही प्रतीक आहे. भाद्रपद महिना आला होता. पावसाळ्याने पृथ्वीला हिरव्या रंगाच्या पडद्याने सजवले होते. शेतात लहान भाताची रोपे त्यांच्या मऊ शरीराने मंद वायात डोलत होती. आंब्याच्या बागेत पावसाचे थेंब पडत होते. नद्या त्यांच्या तटबंदीला स्पर्श करत होत्या आणि गोड गाणी म्हणत होत्या. गावातील रस्त्यांवर चिखलात मुले उड्या मारत असत. महिला पिंपळ आणि कडुलिंबाच्या झाडाखाली झुले लावत असत आणि कजरी गाणी म्हणत असत. कजरी आई रे, भादो आई रे. हे दृश्य केवळ निसर्गाचेच नव्हते, तर मानवी हृदयातील तरुणाईचेही होते. पण यावेळी भाद्रपदाचा हा नशा बुंदेलखंडच्या भूमीवर अपूर्ण होता. आकाश अस्वस्थ दिसत होते. ढग येतील, पण पाऊस पडणार नाही. पृथ्वीची तहान वाढत होती. शेतकरी काळजीत होते, प्राणी आणि पक्षी अस्वस्थ होते आणि शहरातील लोक घाबरले होते. राज्याच्या मध्यभागी एक मोठा राजवाडा होता, जिथे महाराजा वीरसिंह आपल्या सिंहासनावर बसून आपल्या प्रजेच्या वेदना ऐकत होते. सभेत शांतता होती. फक्त मंत्री आणि पुजारी आपापसात कमी आवाजात चर्चा करत होते. मग वृद्ध पुजारी पुढे आले आणि म्हणाले, पुजारी, महाराज, आकाशातील ही शांतता केवळ नैसर्गिक नाही, ही देवतांची चिन्हे आहेत. ज्योतिषशास्त्रीय गणनेवरून हे स्पष्ट होते की राज्यात पावसाचे दार तेव्हाच उघडेल जेव्हा खरोखरच समर्पित पत्नी श्रावण महिन्याच्या शुक्ल तृतीयेला निर्जल उपवास करेल, भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करेल, चंद्राला पाणी अर्पण करेल आणि रात्री जागृत राहून त्यांचे गुणगान करेल. सभेत कुजबुज झाली. हा उपवास कठीण होता. त्यात संपूर्ण दिवस पाणी न घेणे, कडक नियम आणि तपश्चर्या करणे समाविष्ट होते. पण त्यावेळी प्रत्येक स्त्री पुरुषाचे डोळे राणी इंद्रावतीकडे वळले. ती तिच्या सौंदर्यासाठी, सौम्यतेसाठी आणि तिच्या पतीवरील भक्तीसाठी संपूर्ण राज्यात प्रसिद्ध होती. राणीने महाराजांकडे पाहिले. तिच्या हृदयात राज्य आणि प्रजा यांच्याबद्दल अतूट प्रेम होते. ती उभी राहिली आणि दृढ स्वरात म्हणाली, राणी इंद्रावती, महाराज, मी हा उपवास करेन.
जर माझ्या पतीवरील श्रद्धेमध्ये आणि भक्तीत शक्ती असेल तर मान्सूनचा पाऊस नक्कीच येईल. महाराजांनी राणीचा हात धरला. त्याच्या डोळ्यात चिंता आणि अभिमान दोन्ही होते. देवी, हा उपवास कठीण आहे, पण मला माहिती आहे तुमची भक्ती अढळ आहे. ती तृतीयेची सकाळ होती. राजवाड्याच्या अंगणात तुळशी चौरा सजवला होता. जवळच सोन्या चांदीच्या भांड्यांमध्ये गंगाजल, सुगंधित चंदन, कमळाची फुले, संपूर्ण तांदळाचे दाणे आणि अगरबत्ती तयार होती. स्नान केल्यानंतर राणीने पिवळे रेशमी कपडे घातले. कपाळावर लाल रंगाची बिंदी, हातात हिरव्या बांगड्या आणि पायात गोड सुंदर तप करून तुम्हाला पती म्हणून मिळाले. तिने कमळाची फुले अर्पण केली, दीप प्रज्वलित केला आणि मंत्रांनी प्रार्थना केली. हे गौरीशंकर, ज्याप्रमाणे माता पार्वतीने कठोर तप करून तुम्हाला पती म्हणून मिळवले, तसेच माझे अखंड सौभाग्य रक्षण करो आणि माझ्या राज्यात अन्न आणि पाण्याची कमतरता भासू नये. राणीने दिवसभर पाणीही घेतले नाही. बाहेर पाऊस नसल्याने जमीन धुळीने माखलेली होती, पण राजवाड्यात भक्तीची गंगा वाहत होती. राणीचा गळा दुपारच्या उन्हात कोरडा पडत होता. दुपारच्या उन्हात तिचा घसा कोरडा होत होता. संध्याकाळ जवळ येत असताना राजवाड्याच्या छतावरून आकाशाचे दर्शन होत होते. पूर्वेला हलका शुभ्रपणा दिसत होता. तो उगवत्या चंद्राचे लक्षण होता. पूर्ण तेजोवल्याने चंद्र प्रकट होताच राणीने तिच्या दोन्ही हातांनी जलयुक्त अर्घ्य अर्पण केले. मंत्रांच्या प्रतिध्वनीसह तिने प्रार्थना केली, हे चंद्रदेव, तू शीतलता देणारा आहेस, कृपया माझ्या राज्याची उष्णता दूर कर. अर्घ्य अर्पण होताच आकाशात ढग गर्जना करू लागले. लोक राजवाड्याच्या छतावर आणि रस्त्यांवर पाहण्यासाठी आले. काही क्षणातच थेंब पडू लागले. नंतर पाऊस पडला आणि नंतर मुसळधार पाऊस पडला. पृथ्वीची तहान भागली, शेतकरी नाचू लागले, मुले हसू लागली आणि प्राणी आणि पक्षी आनंदाने भरले. राणी राजवाड्याच्या अंगणात उभी होती, पावसात भिजत होती. मग तिला एक अद्भुत दृश्य दिसले. आकाशातील पांढऱ्या ढगांमध्ये भगवान शिव आणि माता पार्वती प्रकट झाले. आशीर्वाद देताना माता पार्वती म्हणाली, मुली, तुझ्या श्रद्धेने आणि त्यागाने आम्ही प्रसन्न झालो आहोत. तुझ्यामुळेच या भूमीवर पाऊस पडला आहे. हे व्रत आता नेहमीच या तिथीला पाळले जाईल आणि जी स्त्री ख्या मनाने ते पाळेल तिला अखंड सौभाग्य आणि इच्छित फळे मिळतील. भगवान शिव म्हणाले, तुझे नाव आणि हे व्रत दोन्ही अमर राहतील. दैवी जोडप्याच्या आशीर्वादाने ते दिव्य दृश्य नाहीसे झाले. त्या दिवसापासून दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हे व्रत पाळले जाऊ लागले.
महिला हिरवा दुपट्टा घालत, हात मेहंदीने सजवत, झुले लावत आणि कजरी गाणी गात आणि संध्याकाळी चंद्राला अर्घ्य अर्पण करून उपवास सोडत. हे केवळ पतीच्या दीर्घायुष्यासाठीच नाही, तर कुटुंब आणि समाजाच्या समृद्धीसाठी देखील पाळले जात असे. असे म्हटले जाते की जी स्त्री पूर्ण विधी आणि भक्तीने हे व्रत करते, तिला तिच्या आयुष्यात कधीही गरिबी, भांडणे किंवा अशुभ प्रसंग येत नाहीत. तिचे वैवाहिक जीवन गोड राहते, कुटुंब आनंदी राहते आणि घर समृद्ध राहते. भाद्रपदाच्या तिसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा राणी स्नान करून पूजेसाठी तयार झाली, तेव्हा तिला एक विचित्र चिंता वाटली. हे केवळ उपवासाच्या अडचणीमुळे नव्हते, तर संपूर्ण राज्याचे भाग्य तिच्यावर बांधलेले असल्यामुळे होते. राजवाड्यात महिला तयारीत व्यस्त होत्या. कुठेतरी मंडण चौरस सजवण्यासाठी हिरव्या पानांचा वापर केला जात होता, कुठेतरी चंदनाचा सुगंध पसरत होता आणि कुठेतरी गाण्यांचा गोड प्रतिध्वनी येत होता. राणी आरशासमोर उभी राहिली आणि तिच्या कपाळावर सिंदूरची जाड रेषा काढत होती. ती तिच्या प्रतिबिंबाला हळूवारपणे म्हणाली, हे देवी पार्वती, आज मी हे व्रत केवळ माझ्या पतीसाठीच नाही, तर प्रत्येक मुलीसाठी, प्रत्येक आईसाठी, प्रत्येक शेतकरीसाठी आणि या राज्यातील प्रत्येक मुलासाठी करत आहे, जी पाण्याच्या थेंबासाठी आसुसलेली आहे. उपवास सुरू करण्यापूर्वी राणी राजवाड्याच्या अंगणात आली, जिथे प्रजा तिची एक झलक पाहण्यासाठी जमली होती. एका वृद्ध आईने हात जोडून म्हटले, वृद्ध आई, आई, आम्ही गरीब लोक काहीही करू शकत नाही. आम्ही फक्त तुझी आरती करू शकतो. तूच आमची एकमेव आशा आहेस. राणीने त्यांचे हात धरले. आई, हे व्रत फक्त माझे नाही, तर आपल्या सर्वांचे आहे. तुझ्या आशीर्वाद आणि श्रद्धेशिवाय ते पूर्ण होणार नाही. एका लहान मुलीने तिची बाहुली राणीला दिली आणि म्हणाली, आई, ती तुझ्याकडे ठेव, ती तुला शक्ती देईल. राणीने त्या निष्पाप मुलाला आपल्या मांडीवर घेतले आणि तिचे डोळे अश्रूंनी भरले. दुपारी जेव्हा राणी उपवास करून बसली होती आणि मंत्र म्हणत होती, तेव्हा बाहेरून गावातील महिलांची गाणी ऐकू येऊ लागली. ही ती कजरी गाणी होती, जी सावन महिन्यात प्रत्येक अंगणात गुंजत असतात. भादो की झूलन पिया संग झुलू, चांदणी रात में सजनी संग खुलू. या गाण्यांच्या सुरात प्रेम आणि वियोग या दोन्हींचा रंग होता. राणीला असे वाटले की जणू काही संपूर्ण जग तिच्यासोबत हे व्रत पाळत आहे. मित्रांनो, संध्याकाळ होऊ लागली. दिवसभर पाण्याशिवाय राहिल्यामुळे राणीचा घसा कोरडा पडला होता.
तिचे ओठ फुटू लागले होते आणि तिला थोडीशी डोकेदुखी होऊ लागली होती. पण तिच्या चेहऱ्यावर दृढनिश्चयाचे तेज होते. तिने शांतपणे शिवपार्वतीचे ध्यान केले. हे महादेव, जर माझ्या भक्तीत सत्य असेल तर आज माझ्या राज्याची भूमी ओली झाली पाहिजे. पूर्वेला चंद्राची पहिली झलक दिसली तेव्हा राणीचे हृदय जोरात धडधडू लागले. तिने एका पितळी भांड्यात पाणी भरले, त्यात फुले आणि तांदूळ ठेवले आणि दोन्ही हातांनी चंद्राला अर्घ्य अर्पण केले. त्याच क्षणी आकाशात गडगडाट झाला. आजूबाजूचे लोक ओरडू लागले, पाऊस आला, पाऊस आला. काही क्षणातच थेंब पडू लागले आणि मग मुसळधार पावसाने पृथ्वी भिजवली. शेतातील सुक्या पिकांना जीव आला, तलाव काठोकाठ भरले आणि शेतकरी आकाशाकडे पाहून जय जयकार करू लागले. राणी राजवाड्याच्या अंगणात उभी होती आणि भिजत होती. तेवढ्यात अचानक आकाशात एक दिव्य प्रकाश पसरला आणि त्यातून भगवान शिव आणि माता पार्वती प्रकट झाली. आई म्हणाली, माता पार्वती, मुली, तुझ्या पतीवरील भक्ती आणि तपश्चर्येने आज पृथ्वीला जीवन दिले आहे. हे व्रत आता शतकानुशतके कजरी तीज या नावाने साजरे केले जाईल आणि जो कोणी ते ख्या मनाने पाळेल त्याचे जीवन सुख, सौभाग्य आणि समृद्धीने भरलेले असेल. भगवान शिवाने तिला आशीर्वाद दिला आणि म्हटले, या व्रताने तुझे नाव अमर राहील आणि तुझी श्रद्धा या भूमीचा अभिमान बनेल. दिव्य जोडपे आकाशात विलीन झाले, परंतु त्यांच्या आशीर्वादांचा वर्षाव तसाच होत राहिला. त्या दिवसापासून दरवर्षी सावन शुक्ल तृतीयेच्या दिवशी स्त्रिया हिरवे कपडे घालतात, हात मेहंदीने सजवतात, झुले लावतात आणि कजरी गाणी गातात आणि संध्याकाळी चंद्राला अर्घ्य अर्पण करून उपवास सोडतात. हे व्रत केवळ पतीच्या दीर्घायुष्यासाठीच नाही, तर कुटुंबाच्या आणि संपूर्ण समाजाच्या कल्याणासाठी देखील पाळले जाते. असे म्हटले जाते की हे व्रत करणाऱ्या महिलेला तिच्या आयुष्यात गरिबी, कलह किंवा दुर्दैवाचा सामना करावा लागत नाही. तिचे वैवाहिक जीवन गोड राहते, कुटुंब आनंदी राहते आणि घर समृद्ध असते. त्या वर्षीच्या पावसाने बुंदेलखंडची भूमी जीवनाने भरून गेली. शेतात भात आणि गव्हाचे हलणारे कणसे, बागेत आंबा आणि पेरूचा सुगंध, तलावात कमळाची फुले आणि गावातील रस्त्यांवर मुलांचे हास्य, हे सर्व त्या व्रताच्या चमत्काराचे जिवंत साक्षीदार बनले. राणी इंद्रावतीचे नाव लोकांच्या हृदयात देवीसारखे वसले. महिला तिला माता पार्वतीचा अवतार मानू लागल्या.
त्याच वर्षाच्या शेवटी जेव्हा सावन महिना आला, तेव्हा राज्यभरातील महिलांनी हिरवे कपडे घालून, मेहंदी लावून आणि बांगड्यांच्या झणझणीत कजरी तीजचे व्रत पाळण्याची प्रतिज्ञा केली. मित्रांनो, पुढच्या भाद्रपदात तृतीया येताच संपूर्ण राज्यात एक वेगळेच वातावरण होते. गावातील चौकांमध्ये आणि घरांच्या अंगणात झुले लावले जात होते. पिंपळ, कडुलिंब आणि आंब्याच्या झाडांच्या फांद्यांवर झुल्यांचे दोरे लटकत होते, ज्यावर महिला बसून कजरी गाणी गात होत्या. भाद्रपद की रुत आई, पिया घर आये, कजरी गावे सजनी, पायलिया छमकाये. या गाण्यांमध्ये केवळ प्रेमच नव्हते, तर पाऊस, पृथ्वी आणि देवांना समर्पित करत असलेली कृतज्ञता देखील होती. गाण्यांचे सूर, मेहंदीचा सुगंध आणि मातीचा आल्हाददायक वास एकत्रितपणे भाद्रपदला एक उत्सव बनवत होता. राणी इंद्रावतीच्या आयुष्यानंतरही ही परंपरा खंडित झाली नाही. प्रत्येक पिढीतील माता त्यांच्या मुलींना हे व्रत शिकवत असत. त्या त्यांना सांगायच्या की हे व्रत केवळ पतीच्या दीर्घायुष्यासाठीच नाही, तर संपूर्ण कुटुंबाच्या समृद्धीसाठी आहे. गावागावांमध्ये अशी एक श्रद्धा निर्माण झाली की ज्या घरात सून किंवा मुलगी कजरी तीजचा उपवास करते, त्या घरात कधीही दुर्दैव, भांडणे किंवा गरिबी येत नाही. हे उपवास वैवाहिक प्रेम मजबूत करते आणि घर आनंदी आणि शांत करते. काळ बदलला आणि कजरी तीज केवळ धार्मिक उपवास राहिला नाही, तर एक सांस्कृतिक उत्सव बनला. तीजच्या दिवशी शहरे आणि गावांमध्ये मेळे आयोजित केले जाऊ लागले. या मेळ्यांमध्ये मिठाईची दुकाने, झुले, लोकनृत्य आणि कजरी गायन स्पर्धा होत असत. महिला त्यांच्या मैत्रिणींसह येत असत आणि गाणी म्हणत असत, हातावर मेहंदी लावत असत आणि त्यांच्या पतीसाठी शुभेच्छा देणारी गाणी म्हणत असत. जत्रेत जेव्हा जेव्हा कजरी चा सूर वाजत असे, तेव्हा वृद्ध महिला राणी इंद्रावतीची कहाणी सांगू लागल्या. मुली, लक्षात ठेवा, आमच्या राणीने तिच्या जीवाची पर्वा न करता हा उपवास केला होता. तिच्यामुळे आजही आमची जमीन हिरवीगार आहे. कालांतराने लोक कजरी तीजला केवळ वैवाहिक आनंदाचा उपवास म्हणून नव्हे, तर स्त्री शक्तीचे प्रतीक म्हणून देखील पाहू लागले. या उपवासाने आपल्याला आठवण करून दिली की एका महिलेच्या श्रद्धेने, प्रेमाने आणि त्यागाने संपूर्ण पृथ्वीचे भाग्य बदलू शकते. गावातील वृद्ध आजी म्हणायची, जेव्हा राणी इंद्रावतीसारखी समर्पित स्त्री उपवास करू शकते, आणि देवांना प्रसन्न करू शकते, तेव्हा आपण का करू शकत नाही? आपणही आपल्या श्रद्धेने कुटुंबात आनंद आणि समृद्धी आणू शकतो. मित्रांनो, आजही कजरी तीजच्या दिवशी महिला हिरव्या रंगाची साडी किंवा लेहेंगा घालतात, कपाळावर सिंदूर लावतात, हातात काचेच्या बांगड्या घालतात आणि मेहंदीने आपले तळवे सजवतात. सकाळी उपवास सुरू होतो. दिवसभर पाणी न घालता माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते आणि रात्री चंद्राला अर्घ्य अर्पण करून उपवास सोडला जातो. संध्याकाळी गावांमध्ये कजरी गाण्यांचा मेळावा होतो. वृद्ध महिला पारंपरिक गाणी गातात आणि तरुण मुली त्यात सामील होतात. ही फक्त गाणी नाहीत, तर शतकानुशतके चालत आलेल्या एका कथेचे संगीत आहे, ज्यामध्ये प्रेम, त्याग आणि श्रद्धेचा संगम आहे. शतकानुशतके उलटून गेली तरी प्रत्येक कजरी तीजला राणी इंद्रावतीची कहाणी आजही सांगितली जाते. जेव्हा जेव्हा भाद्रपदाच्या पावसाने पृथ्वी भिजते आणि कजरी गाणी गुंजतात, तेव्हा असे वाटते की राणी इंद्रावतीचा आत्मा हसत हसत म्हणतो, पहा माझ्या मुलींनो, ही पृथ्वी तुमच्या श्रद्धेने आणि प्रेमाने नेहमीच हिरवीगार राहील. आणि अशा प्रकारे कजरी तीज केवळ एक उपवासच नाही, तर एक अमर परंपरा, भावनिक वारसा आणि स्त्री शक्तीचा जिवंत पुरावा म्हणून युगानुयुगे चमकत राहिली आहे. म्हणून प्रेमाने म्हणा, जय श्री गणेश, जय हो गणेश जी महाराज, ओम नमः शिवाय, जय श्री कृष्ण. तो देव आहे कजरी माता. जो कोणी ही व्रतकथा पाहत आणि ऐकत आहे, त्याच्या आयुष्यात आनंद आणि शांती द्या आणि त्याचे वैवाहिक आनंद अखंड बनवा. ओम नमः शिवाय, जय श्री कृष्ण. प्रिय भक्तांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा खूप आवडली असेल. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री गणेश, जय श्री कृष्ण लिहा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमचे जीवन मंगलमय होवो या इच्छेसह आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार.